हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर आज आपल्याबरोबर नक्षत्रा आणि अमायरा आहेत. खूप सुंदर दिसतात दोघी पण आणि त्यांच्या हे सुंदर दिसण्याचं राज आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले जसं मी म्हटलं की तुमच्या सुंदर दिसण्याचं काय राज आहे? अमायरा.
Skin care करते, चांगलं खाते, 8 तास 9 तास झोपते.
बर.
<laughs> That is a priority.
Okay.
आणि एवढंच.
बर. नक्षत्रा.
खूप खाते,
<laughs>
खूप पाणी पिते आणि आपलं skin care routine जे आहे ते मी अजिबात मिस करत नाही, कारण मला असं वाटतं because of makeup आणि कॉन्स्टंट शूट्स आमची स्किन जास्त सेन्सिटिव्ह होते आणि प्रोन टू डॅमेज असते.
Very true.
त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं, असं मी म्हणणार नाही की मी खूप घरातलं खाते, कारण मला वेळ मिळत नाही तेवढा घरातलं खायचा, पण हायड्रेटेड राहते खूप. आणि मला एक जनरली सवय आहे सकाळी बुलेट कॉफी प्यायची, which is black coffee with ghee, साजूक तूप घरातलं, आणि बाकी नारळ पाणी वगैरे, फ्रूट्स खूप खाणं, सो ते बॅलन्स होतं सगळं.
बर, म्हणजे घरातल्या अनेक गोष्टींवरती तुझा जास्त भर आहे.
हो, तसं आहे.
ओके. सो तुमच्या दोघींचं सुद्धा आपण प्रेक्षकांना सांगूया काय डे केअर रुटीन असतं किंवा नाईट केअर स्किन रुटीन असतं. येस.
माझं तरी मी सकाळी उठते, तोंड धुते, cleanser, I use a cleanser, मग टोनर असतं माझं.
ओके.
Then sometimes if I get time मग व्हायटमिन सी लावते, serum, or else I skip that, moisturizer and sunscreen लावते.
okay.
अँड नाईट टाईमला if I have applied makeup तर I make sure I remove it.
बर.
It is very important. आणि लोक वेट टिश्यूनी काढतात, so it's very wrong to do that.
Right.
You should always use a cleanser or oil based cleanser to remove your makeup. आणि त्याच्यानंतर बेसिक मॉइश्चरायझर, झोपून जायचं. आणि lip balm is very important, I just feel like that.
Okay. Okay. Nakshatra.
I think सगळ्या मुलींचं skin care routine is very similar, कारण का बेसिक क्लेन्झिंग सकाळी उठल्यानंतर, टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. सनस्क्रीन is must. म्हणजे तुम्ही असं नाही आहे की मी आज घराच्या बाहेर जात नाही आहे किंवा आज पाऊसच पडतोय तर सनस्क्रीन कशाला. तर शक्यतो I make sure की सनस्क्रीन हे लावलं पाहिजे. मला हे आत्ता आत्ताच एक वर्षापूर्वी कळलं, त्याच्या आधी मी सनस्क्रीन नाही लावायचे, because मला असं वाटायचं की सनस्क्रीनची काय गरज आहे. पण माझ्या स्किनवरती मेजर फरक पडलेला मला दिसतोय because I use sunscreen. आणि जसं अमायरा म्हणाली तसं डेफिनेटली क्लेन्झिंग ही गोष्ट मेकअपनंतर खूप व्यवस्थित केली पाहिजे. डबल क्लेन्स करा मी तर म्हणते, because generally आपण ना वेगवेगळ्या ब्रँडचे वेट टिश्यूज यूज करतो, which is actually not right, कारण का आपल्या पोर्समध्ये मेकअप तसाच राहिलेला असतो, जो आपल्याला दिसत नाही. सो ऑइल क्लेन्झिंग करणं किंवा बाम्स येतात, मी जनरली क्लिनिकचा बाम Use करते, जो खूपच इफेक्टिव्ह आहे.
Okay.
सो ते करून त्याच्यानंतर पुन्हा टोनर अँड मॉइश्चरायझर किंवा एखादा जो नाईट मास्क असतो तो आणि lip balm which is must, किंवा लिप मास्क असेल तर तो.
खरंय. सो मी प्रेक्षकांना पण सांगेन की अगदी नाईट आणि डे केअर एक बेसिक रुटीन तरी आपलं असलं पाहिजे आपल्या हेल्दी स्किनसाठी.
See, I know it is very tiring, आपल्याला खूप कंटाळा येतो. म्हणजे मीही कधी कधी करते. कधी कधी माझा एक चीट डे असतो, जसं आपण फूडच्या बाबतीत चीट डे करतो तसा माझा skin care रुटीनच्या बाबतीत पण चीट डे असतो की आज जाऊच दे, आज आपण फक्त फेस वॉश आणि मॉइश्चरायझर लावूया, बाकी मधल्या मधल्या गोष्टी मी स्किप करते. पण त्याचा मला <laughs> त्रास होतो, 2 दिवसांनी पिंपल आलेला असतो कुठेतरी. सो I think थोडासा वेळ जातो, पण ते आपण नियमितपणे करावं, कारण का त्याचा लाँग टर्म इफेक्ट खूप चांगला असणार आहे.
okay. येस. आणि आपल्या प्रत्येक मुलीकडे अशी एक पोटली असते ज्याच्यामध्ये आपला मेकअप असतो. काहीतरी अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याकडे असतातच असतात. अगदी पटकन कुठे जायचंय, पार्टी आहे किंवा कुठली शूट आहे, आपण ते कॅरी करतो. तसं तुझ्याकडे असा कुठला पाऊच किंवा पोटली आहे का की ज्यात तू सगळं कॅरी करते?
डेफिनेटली आहे आणि त्याच्यामध्ये माझा एक फेवरेट लिप बाम आहे, त्याचं मी नाव नाही सांगणार, <laughs> बट I love it.
बर.
तो असतोच असतो माझ्याकडे.
बर.
लिपस्टिक which is कधी, कारण मला खूप जास्त करायची सवय आहे, मी लिपस्टिक खाते, सो लिपस्टिक असते. आणि बाकी मी काजळ वगैरे असं काही यूज करत नाही. सो माझ्या पर्समध्ये म्हणजे एक वेळ मी घराची चावी विसरेन, पण माझ्याकडे लिप बाम हा असतोच असतो.
बर.
मी तर खूप मोठी फॅन आहे स्किन केअरची. मला खूप आवडतं skin care करायला.
Yes.
I don't miss, I try not to miss every time. The most favourite product in my bag is my blush.
Okay.
I love blush. I love this. <laughs> And sunscreen, yes. Sunscreen शिवाय मी कुठे जात नाही. I think you see <laughs> me apply sunscreen the car also me अशी,
Every 15 minutes.
Okay.
not every 15.
You could do that.
<laughs> बर.
I'm exaggerating, not every
No, it's not good.
Yes.
It's not, at least 2-3 hours, every 2-3 hours you have to apply sunscreen.
15 minutes, but yeah.
So हे दोन असतं आणि काजळ असतं.
Right. So या गुड टू गो अशा गोष्टी आहेत तुमच्या.
That's it. Yes.
बर. आणि एक असं असतं की आपण लहानपणापासून आतापर्यंत ना काहीतरी असं फॉलो करतो ज्याला आपण दादी के नुस्खे असं म्हणत असतो, काहीतरी असतं. तर तुमच्या लाईफमध्ये असा कुठला काही एक्सपेरिमेंट तुम्ही केलाय का किंवा करताय का?
सो लहानपणीपासून मला कोणी असं स्किन केअरचं घरात कोणी सांगायचं नाही, because माझी मम्मा पण घरातलं काही होममेड काही करायचीच नाही.
Okay.
Not skin care, nothing. So yes, but my one thing my mother has taught me is to eat healthy.
Okay. Okay.
So gut जर चांगली असेल तर स्किन पण चांगली होणार आणि ती ग्लोईंग होणारच आहे.
Very true.
So हां, आणि मग मी मोठी झाले, when I entered modelling आणि ॲक्टिंग, मग मला कळायला लागलं की मेकअपमुळे स्किन खूपच खराब होती आहे. मग मी खूप सारे वेरियस प्रोडक्ट्स ट्राय केले आणि त्याच्यानंतर मला कळालं की this is what suits my skin.
Okay.
So me as such home remedies नाही केलं.
Okay.
<laughs> ओके, सो माझी एक फेवरेट गोष्ट आहे, ती म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत असेल किंवा कदाचित माहीत नसेल, ते म्हणजे कैलास जीवन, जे मला प्रचंड आवडतं.
बर.
I think because माझ्या आजीला मी कॉन्स्टंटली निव्या, जे आधीचं निव्या होतं ब्लू कलरचं ह्याच्यात यायचं ते, आणि कैलास जीवन हे तिचं गो टू थिंग असायची. कुठेही जाणार तिच्याकडे कैलास जीवन असायचं.
असणार.
सो मला एक सवय आहे की because आपण ना आपल्या नकळत आपण खूप जास्त एक्झॉस्ट होत असतो आणि आपल्याला खूप थकवा असतो, तर मला रात्री झोपताना पायाला, तळपायाला कैलास जीवन लावून झोपायची सवय.
बर.
किंवा पिंपल आलं किंवा because त्याच्यामध्ये कॅम्फर असतं, so Kailas Jeevan is something which is must for me. आणि I make sure की ज्या काही भाज्या घरात बनतील त्या तुपावर बनतील, साजूक तुपात.
अच्छा.
सो तुपाचं थोडं तरी अमाऊंट दिवसभरात आपल्या पोटात, शरीरात गेली पाहिजे, because तुपाने गट क्लिनिंग पण होतं आणि ओव्हरऑल तुमच्या स्किनवर पण ग्लो येतो.
बरोबर.
सो बाकी असे दादी की नुसके आहेत बरेच, पण मी आळशी असल्यामुळे मी सरळ प्रॉडक्ट घेऊन येते आणि
<laughs> बरं, आता आपण अगदी उत्तरार्धात येतोय. एक एक टीप द्यायची असेल, पावसाळा आलाय, स्किन केअरच्या रिलेटेड, तर काय द्याल?
स्किन केअरच्या related I think there are 2-3 things which I really want to share की प्लीज तुम्ही ना पावसात जेव्हा जेव्हा जाता, असं होतं की तुम्ही रेनकोट घाला और छत्री घ्या, व्हॉटएव्हर, थोडं तरी भिजणं होतं. आणि भिजल्यानंतर आपण खूप वेळा असं करतो की यार केस भिजले आहेत, आपण असेच जाऊन पटकन पुसतो किंवा ड्रायर मारतो.
राईट.
प्लीज असं नका करू, because make sure की ॲटलिस्ट एक क्विक शॉवर का होईना पण हेअर वॉश करून मग ड्रायर हे करा, because dandruff होतो.
Very true.
Second I want to tell की पाय स्वच्छ धुवा, कारण खूप खराब झालेले असतात पावसामध्ये पाय आपले आणि आपल्याला कधी कधी ते जाणवत नाही, आपण नुसते असंच पाण्याखाली धुवून आपण म्हणतो ठीक आहे. थर्ड मला हे सांगायचं आहे की ना पावसाळ्यात जनरली ह्युमिड वेदर जास्त असतं आणि आपण म्हणतो अरे स्वेटिंग होतं आहे, मला मॉइश्चरायझरची गरज नाही आहे, but I think that is absolutely wrong, कारण मॉइश्चरायझर हे तुम्ही लावलंच पाहिजेत, सनस्क्रीनसुद्धा. सो मॉइश्चरायझर स्किप करू नका आणि स्किन केअरच्या ह्याच्याने मी म्हणेन पाणी उकळून प्या प्लीज.
बर. तू पण एखादी टिप.
माझी तर एकच टिप आहे की <clears throat> पाऊस असेल, थंडी असेल, गरमी असेल, सनस्क्रीन लावा. <laughs> Even if it's cloudy, please use a sunscreen.
<laughs>
It is very important.
Very true. Yes yes yes.
Yes.
Thank you so much. तुम्ही दोघींनी तुमचे सगळे राज आम्हाला सांगितलेत आणि अर्थातच आपल्या सगळ्या सखींना गाईड केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद Lokmat Sakhiचा भाग झाल्याबद्दल. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील ते मेन्शन करा, त्याची उत्तरं देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.